दुनिया मतलबी, ते गाणं नाही का? दुनिया से हमने लिया क्या, दुनिया ने हमको दिया क्या, हम सबकी परवाह करे क्यों, सबने हमारा किया क्या. असा घंटा दाखवू वाटतोय ना मला. मी स्वतःवर खूप प्राऊड फील करते, कारण प्रत्येक संकटातनं मी स्वतः बाहेर पडलेली आहे. ना मला कुणाचा आधार होता आणि ना मी कुणाचा आधार घेतला. जे करते स्वतःच्या दमवरती करते आणि चांगलं चालू आहे, चांगलं चालू आहे. त्यामुळं मला काही लेणं देणं पडलं नाही दुनियाचं, काहीही नाही, काहीही पडलेलं नाही. मस्त खाते पिते, पोरीला घेते, एन्जॉय करते, सगळं व्यवस्थित चालू आहे. त्यामुळं माझी काळजी तुम्ही करू नका आता आणि माझं नाव तर घेऊच नका.